jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL entertainment.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. पारनेर तालुक्यातील कर्जुले हरिया येथून 5 किलोमीटर अंतरावर असणारे व पारनेरच्या दुष्काळी उत्तर भागाला वरदान ठरलेले मांड ओहळ धरण बुधवारी सायंकाळी पूर्ण क्षमतेने भरून वाहू लागले आहे. मांड ओहळ धरण भरल्याने पर्यटकांसह शेतकरी तालुकावासियांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. निघोज परिसरात बुधवार दिनांक 25 रोजी दुपारपासून ते मध्यरात्री उशिरापर्यंत मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने निघोज परिसरातील रामवाडी येथील पूल वाहून गेला आहे. रामवाडी व परिसरातील जनतेला निघोज व परिसरातील गावांचा संपर्क तुटला असून राज्य व केंद्र सरकारने तातडीने दखल घेऊन या ठिकाणी पुलाचे व रस्त्याचे काम करावे अशी मागणी परिसरातील रामवाडी निघोज परिसरातील जनतेने खासदार निलेश लंके यांच्याकडे केली आहे. संगमनेर नगर परिषदेच्या वतीने स्वच्छ भारत अभियान अंतर्गत शहरातील बस स्टँड परिसरात स्वच्छता अभियान जिल्हा परिषद व माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत देवाचा मळा भागात वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाल्याची माहिती नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी रामदास कोकरे यांनी दिली आहे. स्वच्छ सर्वेक्षण 2024 अंतर्गत शासनाच्या वतीने देशात व राज्यात 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छता ही सेवा अंतर्गत स्वच्छता पंधरवाडा साजरा करण्यात येत असून या अंतर्गत राज्यातील सर्व नगर परिषदांना स्वच्छता अभियान राबवण्याचे शासनाने निर्देश दिले असून या अभियानाअंतर्गत संगमनेर नगर परिषदेचे नव्याने पदभार घेतलेले मुख्याधिकारी तथा प्रशासक रामदास कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर नगर परिषदेने स्वच्छता विषयक विविध उपक्रम हाती घेतले आहेत. शेतकरी विकास मंडळाचे अध्यक्ष शिवराज सुरेश कापरे यांनी आपल्या समर्थकांसह पक्षाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटात शेवगाव येथे शिवस्वराज्य यात्रावेळी पक्षात प्रवेश केला आहे. यावेळी खासदार अमोल कोल्हे, खासदार निलेश लंके, प्रदेश सरचिटणीस प्रताप काका ढाकणे, जिल्हा अध्यक्ष राजेंद्र फाळके यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश झालाय. यावेळी अशोक उलगे, गणेश सातपुते, मार्तंड नजन, सोमनाथ सोनवणे, निलेश नजन यांनीही पक्षप्रवेश केला आहे. कापरे यांनी पक्षप्रवेश केल्याने युवकांमध्ये उत्साह निर्माण झाला असून पक्षवाढीसाठी यांचा नक्कीच फायदा होणार असल्याचे शेतकरी विकास मंडळाचे अध्यक्ष शिवराज कापरे यांनी सांगितले.
आगामी काळात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे नगर जिल्हाध्यक्ष बाळासाहेब नहाटे यांच्यावर पक्षाने धुळे जिल्ह्याची जबाबदारी सोपवत धुळे जिल्हा निरीक्षकपदी त्यांची नियुक्ती केली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार व पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी ही नियुक्ती केली आहे. शहराची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पारनेर तालुक्यातील श्री ढोकेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाने मैदानी स्पर्धेत घवघवीत यश संपादन केले आहे. विशाल शिंदे व श्रेयस जाधव या दोन विद्यार्थ्यांनी मैदानी स्पर्धेत धावण्याच्या प्रकारात तालुका स्तरावर प्रथम क्रमांक मिळवला असून त्यांची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळावं यासाठी गेली 68 वर्षापासून मागणी आहे. आजपर्यंत मात्र केंद्र आणि राज्यातील सर्व सरकारांनी समाजाची फसवणूक केली आहे. धनगर आरक्षणाची लढाई आता अंतिम टप्प्यात आहे. राज्य सरकारने विधानसभा निवडणूक आचारसंहितेच्या आधी आरक्षणाची अंमलबजावणी केली नाही तर सकल धनगर समाज विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकणार असल्याचा इशारा सकल धनगर समाजाच्या वतीने सखाराम सरक यांनी शुक्रवारी नगर येथे पत्रकार परिषदेत बोलताना दिला आहे. ahmednagar शहर सहकारी बँकेच्या मार्केट यार्ड शाखेचा 32वा वर्धापन दिन मोठ्या उत्साही वातावरणात पार पडला. यावेळी संचालक संजय घुले, डॉक्टर विजयकुमार भंडारी, सुजित बडेकर, शिवाजी कदम, जयंत येललकर, प्राध्यापक माणिकराव विधाते, निखिल नहार, दत्तात्रय ससाकोंडे, रेश्मा आठरे, सेवक प्रतिनिधी राजेंद्र गायकवाड, विशेष वसुली अधिकारी प्रकाश वैरागर, वरिष्ठ अधिकारी संजय मुळे आदी उपस्थित होते. नेवासा तालुक्याच्या धनगर समाजाच्या अनुसूचित जमातीत समावेश करण्याच्या मागणीसाठी नेवासा फाटा येथे 18 सप्टेंबरपासून सुरू असलेल्या उपोषण आंदोलनास्थळावरून दोन तरुण आंदोलक गुरुवारी दुपारी बेपत्ता झाले. प्रल्हाद सोममारे व बाळासाहेब कोळसे अशी बेपत्ता झालेल्या दोघांची नावे आहेत. दरम्यान प्रवरा संगम येथील गोदावरी पुलावर पोलिसांना एक कार आढळून आल्याने आणि त्यात एक चिठ्ठी सापडल्याने त्या दोघांनीही जलसमाधी घेतल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. माझे एकच मत आहे की तुमचा अंतःकरणात परमेश्वर पाहिजे. लोकांना देवाच्या नावाखाली कुठेतरी घेऊन जायचं, त्यांच्याकडून मतांची अपेक्षा करायची, हा व्यापार करण्याचे काम मी माझ्या आयुष्यात कधीही केलं नाही. मला यश मिळो अथवा न मिळो असे चुकीचे काम माझ्या हातून होणार नाही हे मी तुम्हाला निश्चित सांगू इच्छितो, असे म्हणत कोणाचेही नाव न घेता सुजित झावरे पाटील यांनी टीका केली आहे.
शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.